जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर खुर्द गटात राजनदादा शिंदे पाटील युवा मंचने स्वखर्चातून टँकरने नागरिकांची तहान भागवली. संगमनेर खुर्द गटातील अनेक गावांसह वाड्या वस्त्यांवर पाणी टंचाई भासत आहे. त्यामुळे नागरिकांचे पाण्यावाचून हाल होऊ नये म्हणून येथील राजन शिंदे पाटील युवा मंच स्वखर्चातून परिसरातील गावांसह वाड्या वस्त्यांची तहान भागवत आहे. संगमनेर तालुक्यातील संगमनेर खुर्द येथील राजन शिंदे यांचा 50 तरुणांचा राजन शिंदे पाटील युवा मंच नावाने ग्रुप आहे. ग्रुपमधील अनेक बाहेरगावी तर कोण परदेशात नोकरी करत आहे, तर कोणी व्यवसाय करत आहे. या ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक काम करण्याचे ठरवले होते. त्यानुसार प्रथम राजन शिंदे या तरुणाने गावांसह वाड्या वस्त्यांवर जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेतल्या, पण सर्वत्र पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला होता. माणसांना पिण्यासाठी व वापरण्यासाठी पाणी नव्हते. जनावरे पाण्यापासून व्याकुळ होते. कोणत्याही परिस्थितीत पाणी उपलब्ध करून द्या असे महिला पुरुष म्हणत होते. शेवटी शिंदे यांनी टँकरचे नियोजन केले आणि संगमनेर खुर्द गटातील शिरसगाव, धुपे, सावरचोळ, मेंगाळवाडी, नांदुरी दुमाला, रायतेवाडी, पेमगिरी, हिवरगाव पावसा यातील काही गावांसह वाड्या वस्त्यांना 4 टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू केला आहे. जशी मागणी वाढत आहे त्या पद्धतीने मागील 1.5 महिन्यापासून अत्यंत पाण्याच्या प्रतिकूल परिस्थितीत असणाऱ्या भागात लागेल तिथे एका कॉलवर सर्वांसाठी मोफत शुद्ध पाणी पुरवठा टँकरने केला जात आहे. त्यामुळे पाण्याअभावी हाल होण्याचे थांबले आहे. वेळेत पाणी मिळत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत त्यांचे आभार मानले आहे. सध्या पाऊस पडत आहे तरी देखील टँकरने पाणी पुरवठा चालूच आहे. जोपर्यंत भरपूर पाऊस पडून वरील गावांसह वाड्या वस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध होत नाही तोपर्यंत पाण्याचे टँकर सुरू राहणार असल्याचे शिंदे यांनी सांगितले आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
पहिल्यांदा राजनदादा शिंदे यांचं मी मनापासून आभार मानते. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही हंड्या डोक्यावर वाहत होतो, पण जे विहिरींना पाणी होतं ते सुद्धा आटून गेलं आणि आता करायचं काय, तर हा प्रश्न राजनदादा यांनी सोडवला आणि ते इथून पुढं पाऊस पडल तोपर्यंत आम्हाला पाणी पुरवणार, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करते.
नागोणवस्तीमध्ये राजन शिंदे यांनी आम्हाला दुष्काळाच्या सावट असल्यामुळे पाण्याचा फार तुटवडा, त्याच्यात यांनी बिचाऱ्यांनी आम्हाला पाणी आणून सोडलं, टँकरनं पाणी आणलं, अडचण रस्ता असताना. आणि अजूनही बी ते 2 कवायना टँकर टाकतील, आमचा दुष्काळ हटेल. नाही तर मागच्यानी काहीच नाही केलं. ज्याने या सप्त्यामध्ये पाणी नाही, इतर टायमाला पाणी नाही, पण आज त्यांनी नागोणवस्ती करतात तळ्याकडं सगळ्या गावाकडं पाणी सोडलं, त्यांचा मी खूप आभारी आहे.
धन्यवाद.
पण उन्हाळ्याच्या पाणी टंचाईमध्ये पाणी नसल्यामुळं राजन दादा यांनी पूर्ण पाण्याची व्यवस्था टँकरद्वारे केलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार आहे आणि इथून पुढे सुद्धा ते पुढच्या वर्षी सुद्धा आपल्याला सहकार्य करणार आहात आणि असं सहकार्य असेल त्या माणसाला आम्ही कधीही कमी पडणारे नाही आणि कधी विसरणारे नाही.
सर्व ज्येष्ठ आमचे सगळे बाबा लोक, आमचे सगळे आजोबा, ज्येष्ठ तरुण मित्र असतील, मारुती भाऊ असतील, तुषार भाऊ असतील, त्यानंतर आपले सगळे सतीश भाऊ असतील, सर्वांच्या सोबतीने आपण या ठिकाणी जोपर्यंत पाहिजे उन्हाळ्याच्या शेवटपर्यंत, जोपर्यंत आपल्याकडे पाऊस पडत नाही तोपर्यंत दिसाड रोज जशी गरज पडत, ज्या वस्तीवर गरज पडत त्या ठिकाणी आपण पाण्याच्या टँकरची 100% सोय करणार आहे आणि 100% जिथं पाणी कमी पडेल त्या ठिकाणी आपण आपल्या राजन शिंदे युवा मंचतर्फे उभं राहणार आहे. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि तुमच्या सगळ्यांच्या कोणत्याही सुखदुःखात असेल, कोणत्याही परिस्थितीत यांच्याकडून माझा नंबर घ्या, कधीही मला कॉल करा, कधीही तुमच्या सगळ्या गोष्टीत उभं राहील अशी या ठिकाणी मी खात्री करतो, खात्री देतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.